चला आज आहे ना मी अंड्याची एकदम टेस्टी आणि एक वेगळी पद्धतीची भाजी बनवणार आहे. आज मला सकाळपासूनच अंडं खूप खाऊशी वाटलं होतं, पण अंड्याचं ऑमलेट पण नको होतं आणि नेहमी आपण अंड्याची भाजी बनवतो तशीही नको होती. काय होतं ना, सारखं त्याच त्याच पद्धतीच्या भाज्या खाऊन सुद्धा कंटाळा येतो, म्हणून म्हटलं अंड्याची आज जराशी वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या स्टाईलची भाजी बनवूया, एकदम टेस्टी. तर चला लगेच सुरुवात करूया. इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. अंडी घेतलेली आहे, कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर पण चिरलेली आहे आणि काही मसालेसुद्धा घेतलेले आहेत. आता कढईत मी थोडंसं तेल घातलेलं आहे, एक चमचा भरच. आता ऑमलेट आपल्याला बनवायचं नाही आहे, आपल्याला हाफ फ्राय अंडं बनवून घ्यायचं आहे. तर अंडं एक आपल्याला असं फोडून घ्यायचं आहे आणि जे मसाले आपण काढून घेतलेले आहेत त्यातलेच थोडे थोडे मसाले आपल्याला यावरती घालून घ्यायचे आहेत. मीठ, मसाला, धना पावडर, थोडीशी हळद, सगळं काही घालून घ्यायचं आहे. आणि हे जे उरलेले मसाले आहेत तेच मी त्या अंदाजाने घेतलेले आहेत, तेच आपल्याला भाजीसुद्धा वापरायचे आहेत. तर सगळे मसाले मी थोडे थोडे घालून घेतले, थोडीशी घातलेली चिरलेली कोथिंबीर. आणि आता आपल्याला अंडं हे दुसऱ्या साईडनी पलटी करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला अंडं छान असं शेकून घ्यायचं आहे. थोडंसं कच्चं ठेवायचं आहे, म्हणजे हाफ फ्राय, पूर्ण शेकून घ्यायचं नाही आहे आपल्याला. तर हे अंडं इथे छान असं तळून झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आणि दुसरंही अंडं याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तर एक अंडं फोडून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ, मसाला, धना पावडर घालून घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हे सुद्धा अंडं, आधीचं अंडं आपण जसं शेकून घेतलेलं आहे दोन्ही बाजूनी अर्धवट, तसंच हे पण शेकून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा अंडं आपलं छान तळून झालं आहे. बाकीची सुद्धा अंडी सगळी ह्याच पद्धतीने मी तळून घेतलेली आहेत, हे पहा. आणि आता आपण भाजी बनवून घेऊया. आता भाजीसाठी मी ते फक्त टोमॅटो प्युरी बनवून घेणार आहे, कुठलाच मसाला वगैरे वाटून घेणार नाही आहे. फक्त टोमॅटो प्युरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. दोन मध्यम आकाराचे हे टोमॅटो कट करून घेतले, त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर प्युरी आपली तयार झालेली आहे. कढईत थोडंसं आपल्याला घालायचं आहे तेल, त्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना थोडंसं घालायचं आहे आपल्याला मीठ, म्हणजे आपला कांदा पटकन परतला जाईल किंवा शिजला जाईल. तर थोडंसं मी मीठ घालून घेतलं आहे आणि आता आपल्याला कांदा हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यातच आपण जे मसाले काढून घेतलेत तेच आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. धना पावडर, लाल तिखट, घरचा मसाला आणि हळद घेतलेली आहे, थोडासा आहे त्यामध्ये गरम मसाला, तेच घालून यामध्ये मी परतून घेतले. आता यामध्ये मी थोडासा चिकन मसाला घालणार आहे. तुम्हाला जर चिकन मसाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही यामध्ये गरम मसाला घालू शकता. तर चिकन मसाला घालून थोडंसं मी परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण जी टोमॅटो प्युरी केलेली आहे, टोमॅटोची जी पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आणि आता मस्त तेल सुटेपर्यंत आणि हा जो कांदा आहे तो छान शिजेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि एक दोन मिनिटासाठी आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जो परतलेला कांदा आहे तो पण यामध्ये छान शिजला जाईल आणि याची ग्रेव्हीसुद्धा घट्ट होईल. तर पुन्हा एकदा मी एक दोन मिनिटासाठी ठेवणार आहे झाकण.
तर तुम्ही पाहू शकता आता आपल्या ह्या ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्ही ही छान शिजलेली आहे, छान असा थिकनेस आलेला आहे. आता थोडंसं आटेपर्यंत अजून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी, म्हणजे तुम्हाला भाजी किती घट्ट ठेवायची किंवा किती पातळ ठेवायची त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता भाजीला जराशी उकळी येते तोपर्यंत आपल्याला बनवून घ्यायचं आहे ऑमलेट. आपण जरा भाजी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत तर त्यामुळे ती थोडीशी आपल्याला वेगळी बनवायची आहे. तर भाजी मी दुसऱ्या बर्नरवरती ठेवलेली आहे. इथे एक तवा ठेवला आहे, त्यावरती थोडंसं चमचाभर घातलेलं आहे तेल. एक अंडं मी फेटून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ, थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर घालून त्याचं छान आपल्याला ऑमलेट बनवून घ्यायचं आहे. तर तव्यावरती हे फेटलेलं अंडं घालून घेतलेलं आहे मी आणि आता आपल्याला ते दोन्हीही बाजूनी व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. आपण नेहमी ऑमलेट बनवतो तसंच. आता आपलं हे ऑमलेट छान असं तयार झालं आहे. आता हे काढून घेऊया आणि आपण जसे नूडल्स बनवतो ना तसंच आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी हे तयार झालेलं ऑमलेट काढून घेते आणि ते आपली भाजी पण मस्त तयार झालेली आहे. हे पहा, या पद्धतीने मी ऑमलेट कट करून घेतलेलं आहे. हे कट केलेलं ऑमलेट आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं अंडं घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण हाफ फ्राय अंडी बनवलेली आहेत ती घालून घ्यायची आहेत आपल्याला. छान चमचमीत भाजी तयार होते आणि चवीला पण मस्त लागते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि थोडंसं चेंज म्हणून तुम्ही ही भाजी बनवू शकता, अगदी टेस्टी लागते. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. तर सगळी हाफ फ्राय बनवलेली मी जी अंडी आहे ती घालून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता एक पाच मिनिटासाठी आपल्याला ठेवायचं आहे झाकण, म्हणजे एक छान वाफ येईल आणि आपली भाजी मस्त तयार होईल. तर मस्त अशी आपली इथे भाजी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता अगदी चमचमीत दिसते. आता ह्या भाजीबरोबर तुम्हाला आवडत असेल तर चपाती, रोटी, फुलका, नान किंवा भात कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. भाजी अगदी मस्त चवीला लागते. मी इथे केलेले आहेत छान अगदी सिंपल असे कोथिंबीरचे पराठे, म्हणजे आपलं गव्हाचं पीठ आपण नेहमी मळतो त्याच्याच हे छान अशी कोथिंबीर लावून थोडीशी मस्त असे पराठे बनवलेले आहेत आणि मस्त अशी ही भाजी प्लेटमध्ये वाढून घेतलेली आहे. अगदी छान आणि सिंपल असा बेत आपल्या इथे तयार झालेला आहे. कधी कंटाळा आला सारखी तीच तीच भाजी खाऊन तर यासारखी भाजी तुम्ही नक्की बनवा, चवीला पण एकदम भारी लागते आणि बनवायला पण एकदम सोपी आहे. आणि आपण ह्या भाजीमध्ये डबल ट्विस्ट दिलेला आहे, हाफ फ्राय अंड पण घातलेला आहे आणि ऑमलेट बनवून सुद्धा घातलेला आहे, त्यामुळेच ते ही भाजी अगदी टेस्टी लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून मला सांगा की ही भाजी कशी झालेली आहे. ही भाजी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज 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 एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर भरपूर शेअर देखील करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.